नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बऱ्याच शेतकरी बांधवांना आता बँकेकडनं नोटीस यायला लागलेल्या आहेत की म्हणजे कर्जमाफी संदर्भात जे काही आपलं बँकेकडे कर्ज आहे किंवा बँके बँकेकडनं आपण जे काही कर्ज घेतलेलं आहे तर त्या बऱ्याच शेतकरी बांधवांना आता नोटिसा आलेल्या आहेत किंवा नोटिसा यायला लागलेल्या आहेत. तर बरेच शेतकरी बांधव आता परेशान झालेले आहेत. शेतकरी बांधवांना आता काळजी लागलेली आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला जे काही स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, आम्ही तुमची कर्जमाफी करू, त्याच आशेवरती सर्व शेतकरी बांधव राहिलेले आहेत. परंतु मित्रांनो, आता निवडणूकही झाली, आचारसंहिताही संपली, रिझल्टही लागला, मुख्यमंत्रीपदही नेमलं गेलं, मुख्यमंत्रीपदाची शपथही झाली, परंतु शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्यांना तर आता बँकेकडनं नोटीस यायला लागलेल्या आहे. बँकेकडनं आता त्यांना गरज म्हणजे बँकेकडनं नोटीस यायला लागलेली आहे आणि शेतकरी बांधव हा बँकेकडनं ज्यावेळेस नोटीस येतो नोटीस येते त्यावेळेस शेतकरी बांधव थोडासा गडबडत असतो. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खरोखर शेतकरी बांधवांना नोटीस यायला लागल्यात का आणि जर तुम्हाला नोटीस येत आहे तर तुम्ही काय करायचं आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही काही शेतकरी बांधवांना म्हणजेच मला काल परवा देखील दोन तीन शेतकरी बांधव भेटलेले आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना बँकेकडनं आता नोटीस यायला लागलेल्या आहेत, मग आम्ही आमचं कर्ज भरायचं की नाही भरायचं? तर मित्रांनो, ज्यावेळेस बँकेकडनं नोटीस येत असते तर नोटीस आल्यानंतर काही होत नाहीये. तुम्ही जेवढे म्हणजे एवढे दिवस जर तुमचं कर्ज भरलेलं नाहीये, तुमचं थकीत कर्ज आहे, तर तुम्ही ते थकीतच ठेवायचं आहे. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार आहोत आणि त्याच पद्धतीने आता शेतकरी बांधवांचा सातबारा हा देवेंद्र फडणवीस साहेबांना कोरा तर करावाच लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, घाबरून जायचं कारण नाहीये. तुम्ही तुमच्या बँकेला थोडे दिवस कालावधी मागायचा आहे किंवा आम्हा आमच्याकडे आत्ता पैसे नाहीयेत, आम्हाला थोडे दिवस कालावधी हवाय. आणि तसंही मार्च एंडपर्यंत आपल्याला काही म्हणजे टेन्शन नाही आहे, कारण मार्च एंडला आपल्याला आपलं जे काही कर्ज असतं तर ते नील करायचं असतं किंवा कर्ज भरायचं असतं. जर आपण मार्च एंडला कर्ज भरलं नाही किंवा थकीत कर्ज असेल तर आपल्यावरती बोजा आणखी वाढत असतो. त्यामुळे अजून आपल्याकडे दोन ते तीन महिने बाकी आहेत आणि तोपर्यंत सरकार नक्कीच आपलं कर्ज माफ करेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी घाबरायचं काही कारण नाहीये. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जे शेतकरी बांधवांना स्टेटमेंट दिलं होतं तर त्या स्टेटमेंटचं काय झालं? म्हणजे तुम्ही तुमचे मुख्यमंत्री तुम्ही तुम्हाला आम्ही शेतकरी बांधवांनी तुम्हाला भूतो ना भविष्य निवडून दिलं, तुम्हाला तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथही घेतली, तुमचं सरकारही स्थापन होईल, परंतु शेतकरी बांधवांचं काय? शेतकरी बांधवांना ज्या बँकेकडनं नोटीस येत आहे तर त्या बँकांना उत्तर कोण देणार? बँकांना जर तुम्ही आदेश दिले की शेतकरी बांधवांना त्रास देऊ नका, शेतकरी बांधवांना नोटिसा पाठवू नका, तर बँका मात्र शेतकरी बांधवांना नोटिसा पाठवणार नाहीयेत.
परंतु हे सरकारकडूनच बँकांना आदेश जातोय की काय असा सुद्धा एक प्रश्न शेतकरी बांधवांना पडतोय. कारण ज्या पद्धतीने सरकारने ज्या पद्धतीने तुम्ही शेतकरी बांधवांना स्टेटमेंट दिलं होतं, आम्ही सातबारा कोरा करणार आहोत, अहो खरोखर शेतकरी बांधवांवरती इतकी दयनीय परिस्थिती निर्माण होत आहे की तो फक्त आणि फक्त शेतकरीच समजू शकतो. पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई म्हणजे इतकं काही शेतकरी बांधवांचं नुकसान होत असतं. पूर असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल आणि पाऊस सुद्धा हा वेळेवरती पडत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी बांधव अतोनात कष्ट करून त्याचं पीक पिकवत असतो, परंतु ज्यावेळेस त्याचं पीक बाजारात नेलं जातं, ज्यावेळेस त्याचं पीक त्याचा मोबदला त्याला मिळण्याची वेळ येते त्यावेळेस त्या शेतकरी बांधवाला त्याचा मोबदला हा मिळत नाही, कारण तुम्ही त्याच्या शेतकरी शेती मालाला योग्य भावच देत नाही. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांवरती हा एवढा मोठा प्रश्न ओढवलेला आहे कर्जमाफीचा, तर तो फक्त आणि फक्त सरकारमुळेच ओढवलेला आहे. जर सरकारने शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य भाव दिला तर शेतकऱ्याला कर्जमाफीची गरजच उरणार नाही. कारण शेतकरी जे काही शेतामध्ये पिकवतोय, जो काही पीक पेरणीपासून तर पीक काढणीपर्यंत जो काही खर्च करतोय तो खर्च सुद्धा निघणं आता शेतकऱ्याला मुश्किल झालेला आहे. त्याचा तो खर्च सुद्धा निघत नाहीये आणि त्या शेतकऱ्याचं जे कष्ट आहे, स्वतः केलेलं कष्ट आहे ते तर तो विसरूनच जातो, परंतु जे काही मजुरीने काम करून घेतलेलं असतं, जे काही खते, बियाणे, औषधे, फवारणी, जे काही खर्च होत असतो तर तो खर्च सुद्धा त्या शेतकरी बांधवाचा निघत नाहीये. एवढी दयनीय अवस्था आज शेतकरी बांधवांची झालेली आहे आणि याला जबाबदार असेल कोणी तर फक्त सरकार आहे. त्यामुळे सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही लवकरात लवकर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही करायला हवी. शेतकरी बांधव तुमच्याकडे मोठ्या आशेने, तुम्हाला मोठ्या आशेने त्यांनी मुख्यमंत्री पदावर पर्यंत नेलेलं आहे, तर मग तुम्हालाही त्याची आशा पूर्ण करावी लागणार आहे. तुम्हाला लवकरात लवकर त्याची कर्जमाफी ही करावीच लागणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला जे स्टेटमेंट दिलेलं आहे, आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करू, त्यामुळे त्यांना ते स्टेटमेंट पूर्ण करावंच लागणार आहे. आणि आता विधा हिवाळी अधिवेशन सुद्धा सुरू होत आहे, तर हिवाळी अधिवेशनामध्ये जर जी आर निघाला तर आपलं मार्चच्या अगोदरच आपल्या शेतकरी बांधवांचं कर्ज हे मुक्त होईल किंवा कर्जमाफी घोषित केली जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी घाबरण्याचं कारण नाही. जरी तुम्हाला बँकिंगकडनं नोटीस आल्या तर नोटीस आल्यानंतर काही होत नसतं. नोटीस आल्यानंतर आपण शांतच राहायचं आहे, कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ करायचा नाही किंवा घाबरून जायचं नाही. आणि घाबरून आपण काही म्हणजे कुठलाही उलाढाल करून आपण ते कर्ज भरत असतो. काही शेतकरी बांधवांना कर्ज किंवा बँकेचं लोन हे सहन होत नाही, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये उलाढाल करतात, इकडचं तिकडं तिकडचं इकडं करून ते कर्ज भरत असतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला तुमचं कर्ज जरी बँकेकडनं नोटीस आली तरी तुम्हाला तुमचं कर्ज भरायचं नाहीये.
कारण जर आता तुम्ही कर्ज भरलं आणि जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर तुम्ही कर्जमाफीपासून वंचित असाल, कारण तुम्ही नियमित कर्जदार राहणार नाही. आणि जर तुम्ही जर थकीत कर्जदार राहणार नाही तर तुम्ही नियमित कर्जदार बनाल आणि नियमित कर्जदार शेतकरी बांधवांना फक्त अनुदान भेटतं, तेही पन्नास पन्नास टक्के भेटतं, तर पन्नास हजार अनुदान भेटतं, पण त्याचीही गॅरंटी नसते, त्याचीही शाश्वती नसते. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी कर्ज भरायचं नाहीये. आपण थोडे दिवस वाट पाहायची आहे, हिवाळी अधिवेशन होऊ द्यायचं आहे, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन होतंय, मंत्रिमंडळ स्थापन होतंय, हिवाळी अधिवेशन होईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. सरकार तोपर्यंत काही ना काही निर्णय हा शेतकरी बांधवांसाठी नक्कीच घेईल. आणि मित्रांनो, कुठल्याही शेतकरी बांधवांनी कर्ज भरू नका. जर तुम्ही कर्ज भरलं तर तुम्ही थकीत कर्जदार राहणार नाही आणि थकीत कर्जदार जा कर्जदार जर तुम्ही राहिले नाही तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ हा भेटणार नाही. कारण शेतकरी बांधवांनो, सरकारने ही महत्त्वाचा शब्द तेथे वापरलेला आहे आपल्या जाहीरनाम्यामध्ये की आम्ही थकीत कर्जदार शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कर्ज भरायचं नाहीये, तुम्ही जे थकीत आहात ते थकीतच राहायचं आहे. जर तुम्ही तुमचं कर्ज भरलं तर तुम्ही नियमित कर्जदार बनाल आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार अनुदान भेटतं, पण त्याचीही गॅरंटी नसते. ते काही शेतकरी बांधवांना भेटतं तर काहींना भेटत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं कर्जच भरू नका असंच मी सांगेल. आणि मित्रांनो, घाबरून जायचं नाहीये. बऱ्याच शेतकरी बांधवांना नोटिसा जरी आलेल्या असल्या तर त्यांनी घाबरून जायचं नाहीये. नोटीस आल्याने काही होत नाही, आपण आपल्याकडे नोटीस ठेवायची आहे, परंतु मार्च एंडपर्यंत आपल्याला वेळ असतो किंवा कालावधी असतो आणि आपल्याला मार्चमध्ये जर आपण आपलं लोन भरलं नाही किंवा आपलं कर्ज भरलं नाही तर मग आपल्यावरती बोजा चढत असतो. त्यामुळे आज अद्याप दोन महिने बाकी आहे, त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण तोपर्यंत सरकार नक्कीच कर्जमाफी करेल. कारण कर सरकारने आपल्याला हा शब्द दिलेला आहे की आम्ही कर्जमाफी करणार आहोत, आपण त्यांच्याकडे मागितलेला नाही, त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि त्यांना तो पूर्ण करावाच लागेल. खरं तर ही वेळ शेतकऱ्यांवरती सरकारनेच आणलेली आहे आणि सरकारलाच आता शेतकरी बांधवांना यातून मुक्त हे करावंच लागणार आहे. मित्रांनो, ही होती कर्जमाफी म्हणजे शेतकरी बांधवांना जो काही कर <clears throat> बँकेकडनं नोटीस आलेल्या आहे तर त्याबद्दल थोडीशी छोटीशी अपडेट आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.